Hello friends, Jyoti's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्राचा स्पेशल भिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीचा मोकळा झुणका किंवा सुटा झुणका, बऱ्याच ठिकाणी याला फोडीव झुणका असे देखील म्हणतात. चला तर मग अशा भन्नाट रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी हरभऱ्याची डाळ दोन वाटी घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवत आहे आणि पाच तासांसाठी ही डाळ भिजवून घेत आहे. पाच तास झालेले आहेत. तुम्ही बघू शकताय आपली डाळ छान भिजलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला डाळ भिजवून घ्यायची आहे. आता डाळीतील पाणी मी काढून घेतलेले आहे. आपल्याला याच्यामध्ये पाणी राखायचे नाही आहे. आता याला मिक्सरमध्ये मी बारीक करून घेत आहे. अशा प्रकारे सर्व डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. पाणी न घालता ही डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी मी जिरे घेतलेले आहे आणि ओवा एक चमचा घेतलेला आहे. नऊ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडेसे आले घातलेले आहे. चार ते पाच मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरच्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे. आता हे वाटण पाणी न घालता आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. थोडे जाडसरच बारीक करून घ्यायचे आहे.
आता कढईमध्ये मी तेल घातलेले आहे. तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी कांदा घालत आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. आता हे भाजून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेले वाटण घालायचे आहे. यामध्ये मी एक चमचा हळद घालत आहे. हळदीमुळे कलर छान येतो आणि चव छान येते. याच्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये बारीक केलेल्या हरभऱ्याच्या डाळीचे वाटण घालायचे आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे आणि याला छान वाफवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय आपला फोडीव झुणका तयार झालेला आहे. आता याच्यावर कोथिंबीर घालायची आहे. आपण कुठेही बाहेर प्रवासाला जायचं असेल तर दुसरी कोणतीही भाजी घेतली की ती खराब होते, पण असा झुणका करून घेतला की सोबत दोन दोन दिवस तो राहतो.
खूप साधी आणि सोपी अशी आजची ही रेसिपी आहे. परफेक्ट असा हरभऱ्याच्या डाळीचा फोडीव झुणका आपला बनवून तयार झालेला आहे. मग कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी? ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकताय. त्याचबरोबर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करू शकताय. Thank you. Bye.